तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
नीरा भीमा कारखान्यावर संस्थापक हर्षवर्धन पाटील यांचे निर्विवाद वर्चस्व. indapur तालुक्यातील शहाजीनगर येथील नीरा भीमा सहकारी सहकारी साखर कारखान्याच्या सन 2025 ते 26 ते 2030 ते 31 या कालावधीच्या निवडणुकीमध्ये कारखान्याचे संस्थापक व राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांचे निर्विवाद वर्चस्व सलग पाचव्या पंचवार्षिक निवडणुकीत कायम राहिले आहे. या कारखान्याच्या स्थापनेपासूनच्या 25 वर्षात सर्व निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत. कारखान्याच्या निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी गुरुवारी दि. 13 सर्व 21 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील त्यांनी सन 1999 मध्ये नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. त्यानंतर संस्थापक हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व निवडणुका बिनविरोध होत आहेत. नीरा भीमा कारखान्याने स्थापनेपासून चांगले कामकाज करीत गेल्या 25 वर्षांमध्ये शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेला आहे. तसेच सध्या देशातील व राज्यातील साखर कारखानदारी अडचणीत असल्याची जाण शेतकऱ्यांना आहे. या पार्श्वभूमीवर कारखाना कार्यक्षेत्रातील 46 गावांमधील सभासद व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी बिनविरोध निवडणुकीकरिता सहकार्याची भूमिका घेतली, त्याबद्दल हर्षवर्धन पाटील यांनी आभार व्यक्त केले. उदयसिंग पाटील यांच्या मोठेपणाचे सर्वांकडून कौतुक. कारखान्याची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी विद्यमान संचालक उदयसिंग पाटील यांनी बावडा गटातून स्वतःचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय हा तहसील कार्यालयामध्येच शेवटच्या 2 मिनिटात घेतला. त्यामुळे हर्षवर्धन पाटील, भाग्यश्री पाटील यांना तसेच सर्व पदाधिकाऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. परंतु उदयसिंग पाटील यांनी बिनविरोध निवडणुकीसाठी आपला निर्णय कायम ठेवला. त्यानंतर भाग्यश्री बंगल्यावर कार्यकर्त्यांसमोर बोलताना उदयसिंग पाटील यांनी सांगितले की, सध्या आपले नेते हर्षवर्धन पाटील भाऊ हे विधानसभा निवडणुकीतील अपयशाने राजकीय पदावर नाहीत. त्यामुळे कारखाना निवडणूक बिनविरोध होणे हे राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष असलेले हर्षवर्धन पाटील यांच्या प्रतिष्ठितेसाठी आवश्यक होते. भाऊच्या राजकीय अडचणीच्या काळात तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांनी पदासाठी वेळप्रसंगी नाराज न होता एक पाऊल मागे घेण्याची गरज आहे, असे उदयसिंग पाटील यांनी सांगितले. यावेळी बोलताना कृष्णाजी यादव यांच्या डोळ्यातून उदयसिंग पाटील यांनी दाखविलेल्या मनाच्या मोठेपणाबद्दल अश्रू आले. याप्रसंगी बोलताना हर्षवर्धन पाटील यांनी सांगितले की कोणाचेही अडचणीचे राजकीय दिवस कायम राहत नसतात. कारखान्याच्या पहिल्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये उदयसिंग पाटील यांना तज्ज्ञ संचालक म्हणून यावेळी घेतले जाईल, असे हर्षवर्धन पाटील यांनी सांगितले.
सर्व पाच निवडणुका बिनविरोध होणारा राज्यातील एकमेव कारखाना. कारखान्याच्या सन 1999च्या स्थापनेपासून झालेल्या सर्व पाच ही पंचवार्षिक निवडणुका बिनविरोध होणारा नीरा भीमा सहकारी साखर कारखाना हा राज्यातील एकमेव साखर कारखाना ठरला आहे. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे या कारखान्याचे संस्थापक आहेत. या सर्व पाच ही पंचवार्षिक निवडणुका माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचे नेतृत्वाखाली बिनविरोध झाल्या आहेत. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी कल्याण पांढरे व त्यांना सहाय्यक म्हणून indapurचे तहसीलदार जीवन बनसोडे यांनी काम पाहिले.